लोकसभेची आचारसंहितेमुळे अमळनेर बाजार समितीला मिळणारे शेतकरी निवास हातचे चालले होते. मात्र वेळीच सभापतींनी सतर्कता दाखवल्याने पणन संचालक विकास रसाळ यांच्या सहकार्याने विशेष प्रस्ताव पाठवून ते पुन्हा मार्गी लागले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी निवास योजनेअंतर्गत राज्यातील एकशे तेरा बाजार समित्यांना शेतकरी निवास मंजूर झाले होते. त्यात शेतकऱ्यांसाठी हॉल, वीस बेड, चार व्यापारी गाळे, कॅन्टीन आणि प्रति शेतकऱ्याला जेवणासाठी चाळीस रुपये अनुदान मिळणार आहे. शेतकरी निवास आधीच मंजूर झालेले असल्याने आचारसंहिता काळात प्रस्ताव अंदाजपत्रक मागवले होते. दोनच दिवसात प्रस्ताव तयार करून तेरा मे पर्यंत प्रस्ताव पुण्याला सादर करायचे होते. तेरा मे मतदानाचा दिवस ही अंतिम दिनांक होती. बाजार समितीचे सचिव डॉक्टर उन्मेष राठोड यांनी तातडीने जिल्हा उपनिबंधकांकडे प्रस्ताव पाठवलेला होता. मात्र निवडणुकीच्या कार्यक्रमामुळे सर्व कर्मचारी व्यस्त असल्याने तेरा मे पर्यंत जिल्हा उपनिबंधकांकडून पुणे येथे पणन संचालकांकडे प्रस्ताव गेलाच नाही. परिणामी पुण्याहून फक्त एकशे अकरा शेतकरी निवासाचे प्रस्ताव गेले. बाजार समितीचे सभापती अशोक आधार पाटील यांनी प्रलंबित प्रस्तावांची सद्यस्थिती जाणून घेतली असता हा प्रकार निदर्शनास आला. पुन्हा शेतकरी निवास मिळणार नाही म्हणून अशोक पाटील यांनी पणन संचालक विकास रसाळ यांना तांत्रिक अडचणी निदर्शनास आणून अमळनेरसाठी शेतकरी निवास आवश्यक असल्याचे पटवून दिले. पणन संचालकांना विकासात रस असल्याने त्यांनी पुन्हा पुणे आणि अमळनेर बाजार समितीचे विशेष प्रस्ताव पाठवल्याने विषय मार्गी लागला. यापूर्वी बाजार समितीने आवारातील शहाण्णव गाळे दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लक्ष रुपये खर्च करून बांधले आहेत व ते एक लाख रुपये अनामत घेऊन भाड्याने दिले आहेत. मात्र ज्यांना वरचे गाळे घ्यायचे आहेत त्यांनी बाजार समितीला एक लाख अनामत रक्कम देऊन स्वखर्चाने ते बांधून घेणाऱ्याला ते वापरता येणार आहेत. यामुळे बाजार समितीचे दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लक्ष रुपये वाचले. मात्र दरमहा भाडे सुरू झाले आहे. तसेच पातोंडा उपबाजार देखील बीओटी तत्वावर देऊन तेथे वजन काटा, व्यापारी गाळे उभारून उत्पन्न वाढवण्यात येणार आहे. हे सर्व झाल्यास बाजार समितीचे कर्ज निरंक होणार आहे, अशी माहिती सभापती अशोक पाटील यांनी दिली. अनिष्ट तफावतीतील विविध कार्यकारी सोसायटीच्या सभासदांना अद्यापही कर्ज वाटपास विलंब होत आहे. तर दुसरीकडे मात्र विकास सोसायटीमार्फत ऐंशी टक्के पीक कर्ज वाटप झाल्याने शेतकऱ्यांच्या शेती मशागतीत कृत्रिम विषमता निर्माण झाली आहे. अनिष्ट तफावतीत गेलेल्या विविध कार्यकारी सोसायट्यांकडून पीक कर्ज वाटप अधिकार काढून ते जिल्हा मध्यवर्ती बँकेने स्वतःकडे घेतले आहेत. अमळनेर तालुक्यात अशा चौदा संस्था असून अशा संस्थांच्या सभासद शेतकऱ्यांना कर्ज घेण्यासाठी बँकेचा भला मोठा अर्ज, त्यावर जामीनदार सह्या व इतर प्रक्रिया पूर्ण कराव्या लागणार आहेत. पीक कर्ज वाटप सुरू करून महिना उलटला तरी देखील अनिष्ट तफावतीतील सोसायटीच्या शेतकऱ्यांना अद्यापही कर्ज वाटप झालेले नाही.
दुसरीकडे मात्र इतर विकास सोसायटीच्या शेतकऱ्यांना मात्र कर्ज वाटप सुरू झाले असून ऐंशी टक्के वाटप झाल्याने त्या शेतकऱ्यांचे बियाणे खरेदी, मशागत, खते खरेदी सुरू झाली आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना कर्ज मिळाले नाही त्यांची कामे केव्हा सुरू होतील, वेळेवर पेरणी होईल का ही अडचण आहे. जिल्हा बँकेने निम्मे कर्ज रोखीने देण्याचा ठराव केला असला तरी शेतकऱ्यांना बँकेकडून बँकेच्याच मायक्रो एटीएमने पैसे दिले जात आहेत. त्यात पंचवीस हजार रुपयांसाठी वीस रुपये जादा फी मोजावी लागते आहे. एका वेळी फक्त पंच्याहत्तर हजार रुपये मिळू शकतात. दरम्यान अमळनेर तालुक्यात अनिष्ट तफावतीच्या सोसायटीच्या दोन हजार दोनशे शेतकऱ्यांना जिल्हा बँकेतर्फे कर्ज वाटप करायचे आहे. मात्र बाराशे शेतकऱ्यांनीच अर्ज भरले आहेत. ते जिल्हा शाखेकडे रवाना करण्यात आले आहेत. मंजुरी आल्यावर कर्ज वाटप केले जाईल असे जिल्हा बँकेचे उपविभागीय व्यवस्थापक अनिल अहिरराव यांनी सांगितले. तर जिल्हा बँकेच्या बाजार समितीच्या शाखेकडे पस्तीस विकास सोसायट्या आहेत. ऐंशी टक्के कर्ज अठरा कोटी रुपये वाटप झाले आहे आणि जिल्हा बँकेच्या धोरणानुसारच मायक्रो एटीएमचे वीस रुपये चार्जेस लावले जात असल्याचे शाखा व्यवस्थापक सागर पाटील यांनी सांगितले. अध्यात्म आणि सकारात्मक जीवनशैलीचा आपल्या प्रवचनातून खुलेपणाने उपदेश करणारे पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित जैनाचार्य चारशे पासष्ट पुस्तकांचे लेखक पूज्यपाद आचार्य भगवंत श्रीमद विजयरत्न सुंदर सुरीश्वरजी महाराज यांचे सुमारे चाळीस संत साध्वींसह बुधवारी एकोणतीस मे रोजी अमळनेर नगरीत आगमन होत आहे. शहरात ज्ञानगंगेचा रत्नप्रवाह प्रवचन मालिकेतून एकोणतीस मे ते तेरा जून पर्यंत ते ज्ञान देणार आहेत. दरम्यान गुरु महाराज एकोणतीस मे पासून हॉटेल मिडटाऊन येथे दररोज सकाळी नऊ ते दहा वाजण्याच्या दरम्यान भाविकांना संबोधित करतील. पूज्यपाद संतश्री यांच्या श्रीमुखातून दिनांक तेरा जून पर्यंत पंधरा दिवस रत्नप्रवाह प्रवचन मालिका होणार आहे. या ठिकाणी भाविकांना बसण्याची प्रशस्त व्यवस्था असून संत साध्वींकरिता व्यासपीठ तयार करण्यात आले आहे. प्रवचनानंतर गुरु महाराज शीतलनाथ मंदिरात भाविकांना आशीर्वाद व दर्शनाचा लाभ देणार आहेत अशी माहिती श्री सकल जैन संघाचे प्रसिद्धी प्रमुख कुमारपाल उर्फ बाळू कोठारी यांनी दिली आहे. या रत्नप्रवाह प्रवचनमालेचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन श्री सकल जैन संघ अमळनेर यांनी केले आहे. तापी काठावर असलेल्या सावखेडा व धावडे नदीपात्रात अवैध वाळू वाहतुकीला लगाम लावण्यासाठी व अवैध गोण खनिज वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रांताधिकारी महादेव खेडकर व तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी सतीश शिंदे यांनी जेसीबीच्या साहाय्याने चोर रस्त्यावर चाऱ्या खोदून रस्ते बंद केले आहेत.
अमळनेर तालुक्यात सर्वाधिक अवैध वाळू वाहतूक येथून केली जाते. चोर रस्ते खोडल्यामुळे अवैध वाळू वाहतूक थांबते की चोरटे नवीन रस्ता शोधतात याकडे लक्ष लागले आहे. अमळनेर तालुका राजपूत एकता मंचची बैठक सत्तावीस मे रोजी न्यू प्लॉट भागातील सभागृहात अध्यक्ष रणजित भीमसिंग पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी नऊ जून रोजी श्री महाराणा प्रतापसिंहजी यांची जयंती अमळनेर शहरात उत्साहात साजरी करण्याचा निर्णय घेण्यात आला. या पार्श्वभूमीवर अमळनेर तालुका महाराणा प्रतापसिंह जयंती उत्सव समिती गठीत करण्यात आली आहे. अध्यक्षपदी केदारसिंग जाधव, कार्याध्यक्षपदी कुणाल गिरासे, उपाध्यक्षपदी सावंत राजपूत, हर्षल ठाकूर, स्वर्णदीप राजपूत, सचिवपदी महेंद्रसिंग परदेशी यांसह इतरांचा कार्यकारिणीत समावेश आहे. सर्व नवनियुक्त समिती पदाधिकाऱ्यांचे अमळनेर तालुका राजपूत एकता मंचतर्फे सत्कार करून अभिनंदन करण्यात आला. दरम्यान नऊ जून रोजी सायंकाळी शहरात साजरा होणाऱ्या भव्य जयंती उत्सवात शहर व ग्रामीण भागातील सर्वच समाज बांधव आणि महाराणा प्रताप प्रेमींनी उपस्थिती दाखवावी असे आवाहन राजपूत एकता मंच व उत्सव समितीने केले आहे. खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी प्राचार्य डॉक्टर ए बी जैन यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करण्यात आले. यावेळी सुनील शेठ, उपप्राचार्य डॉक्टर जे बी पटवर्धन, प्राध्यापक शशिकांत जोशी, प्राध्यापक डॉक्टर धनंजय चौधरी, प्राध्यापक अमृत अग्रवाल, प्राध्यापक डॉक्टर विवेक बडगुजर, प्राध्यापक कर्मचारी देवेंद्र कांबळे, योगेश बोरसे, धनराज मोरे, अजय सातोटे, उमाकांत ठाकूर, संदेश शर्मा, कमलाकर पाटील, जयदेव पाटील, योगेश चौधरी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील खौशी येथून आठ हजार रुपये किमतीच्या विद्युत महामंडळाच्या नऊशे मीटर ॲल्युमिनियम तारांची चोरी झाल्याची घटना सव्वीस मे रोजी उघडकीस आली असून अज्ञाताविरुद्ध अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक अभियंता प्रदीप कुमार परदेशी यांनी अज्ञात चोरट्याविरोधात चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास संदेश पाटील करीत आहेत. विनापरवाना दोन बैलांना वाहनात दाटीवाटीने कोंबून त्यांचे हाल करीत वाहतूक करणाऱ्या कळमसरे येथील शाहरुख खान करीम खान पठाण तर पारोळा येथील बैलांचा मालक शेख इम्रान शेख गुफरान या दोघांवर प्राणी संरक्षक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून वाहनांसह दोन बैल असा एक लाख ऐंशी हजारांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. तपास अशोक साळुंखे करीत आहेत.